शेतकरी मित्रांनो, रामराम. आपण एस आर टी झेबू नावाने जे अवजार आहे ते बघतोय. हे जे मशीन आहे ते सध्या पेरणी यंत्र, टोकन यंत्र त्याला लावलेलं आहे आणि पाच टोकन यंत्र आपण याला बघतोय. तर हे बनवलेलं आहे ज्या म्हणजे मजूर न लागण्यासाठी, मजूर टंचाईच्या कारणामुळे सध्या आपण सगळेजण त्याला त्या प्रश्नाला आपण फेस करतोय. आणि या जे काय हे रिमोटवर चालणारं पूर्ण मशीन राहील आणि पूर्ण एस आर टी हे जे शेतकरी आहेत तर त्यांच्यासाठी याचा डेमो इथे दाखवत आहेत. तर त्याच्यामध्ये कापणी, पेरणी, त्यानंतर गवत काढणी हे सगळं काम यांत्रिकीकरणाद्वारे हे या मशीनद्वारे होऊ शकतं. या मशीनची किंमत अजूनपर्यंत निघलेली नाही, कारण की हे अजून प्रगती पथावरती असलेलं मशीन आहे. तर भविष्यामध्ये शेतकऱ्यांना बऱ्यापैकी रिमोटचे जे अवजार आहेत ते रिमोटचे अवजार बाजारामध्ये विकत मिळतील, त्यातलं हे एक असेल असा एक अंदाज. कारण की आपल्याला मजुरीमुळं शेती करणं थांबवणं तर शक्य नाही, पण असे काही अवजारं येतील आणि त्यांनी शेती सोपी होईल अशी अपेक्षा आपण धरू शकतो. हे जे अवजार हे बॅटरीवर चलित असलेल्या कारणानं चार्जिंग आपल्याला घरी आपण त्याची करू शकतो, असं हे अवजार आहे. त्यानंतर हे समोरचं अवजार जे दिसतंय या अवजाराला छोटं ट्रॅक्टर आपण म्हणू शकतो, पण हे बॅटरीवर चलित असं असलेलं ट्रॅक्टर एक अडीच लाखामध्ये हे विकायला आहे. त्याच्यामध्ये आपण बऱ्यापैकी बरेचसे कामं करू शकतो जे की आपण त्याला लावून करू शकतो. आऊत असेल, मोगडा असेल, अर्थऑगर असेल, त्यानंतर मल्चर असेल. तर सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल आपण टाकलेला आहेच. तर हे भविष्यामध्ये आपण जे म्हणतो आधुनिक बैल, याला आधुनिक बैल आपल्याला म्हणता येईल. तर हे सुद्धा बॅटरीवर चालणारं अवजार आहे, त्याला चार्जिंग आपण सोलर किंवा मग घरच्या याच्यावरती करू शकतो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.